बऱ्याच जणांना साबुदाणा वडा म्हटलं की खूप टेन्शन येतं, का तर तो तेलामध्ये टाकल्यानंतर फुटतो. परंतु साबुदाणा तेलामध्ये फुटू नये यासाठी मी तुम्हाला भन्नाट ट्रिक सांगणार आहे. मस्त आज आपण काकडीची चटणी आणि साबुदाणा वडा तयार करणार आहोत. साबुदाणा वडा बनवताना काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता साबुदाणा कसा भिजवायचा, कारण बरेचदा जास्त पाणी टाकून साबुदाणा भिजवला की हा तेलामध्ये फुटणारच, कारण पाण्याचं प्रमाण जर साबुदाण्यामध्ये जास्त झालं, तेलामध्ये जेव्हा आपण साबुदाणे वडे सोडतो ना तेव्हा ते जे पाणी आहे ना ते बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे साबुदाणा फुटतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, साबुदाणा कसा भिजवायचा, चार ते पाच जणांचे साबुदाणे वडे आपण बनवतो तर एक कप भर साबुदाणा स्वच्छ धुवून त्यामध्ये साधारणतः फक्त एक पेरेपेक्षा कमी पाणी आपल्याला या साबुदाण्यामध्ये ठेवायचं आहे. तेवढेच पाणी ठेवून आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजवायचा आहे, म्हणजे असा मोकळा भिजतो. आता हा मी रात्रभरासाठी भिजवलेला होता किंवा तुम्ही चार ते पाच तासांसाठी भिजवला ना तरीही चालेल. मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. साबुदाणा वडा बनवताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा वड्यामध्ये साबुदाणा हा असायला हवा आणि बटाटा कमी. साबुदाणा वडा जेव्हा आपण बटाटा जास्त घालतो तेव्हा हा कुरकुरीत होण्याऐवजी मऊ पडतो. तर आपल्याला साबुदाणा वडा बनवताना बटाटा अगदी कमी वापरायचा आहे. तर एक कपभर साबुदाण्यासाठी फक्त एकच बटाटा घेतला आहे. वजनाने म्हणाल तर इथे मी दीडशे ग्राम साबुदाणा घेतला होता. तर त्यासाठी एक हा सत्तर ते ऐंशी ग्राम वजनाचा साबुदाणा आहे. साबुदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला बटाटा घ्यायचा आहे किंवा त्यापेक्षाही जरी कमी घेतला तरीही चालेल. साबुदाणा एक कप, एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, राजगिराचे पीठ दोन चमचे, हिरव्या मिरचीचा ठेचा एक चमचा, अर्धा लिंबाचा रस, भाजलेल्या दाण्याचा कूट अर्धी वाटी, एक बटाटा. अजिबात जास्त पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजवायचा नाही. साधं सोपं प्रमाण इथे तुम्हाला सांगते. किसणीने छान असं किसून घ्यायचं आहे. तर हा किसणीने छान असा किसून घेतला आहे. त्यातच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यामध्ये मी साधारण तीन चार मिरच्यांचा ठेचा केला आहे. एक चमचा साखर घातली आहे.
अर्धा लिंबाचा रस घातला आहे, त्यामुळे चव छान बॅलन्स होते. एक चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरने रंग छान येतो, त्यामुळे इथे मी राजगिऱ्याचं आणि शिंगाड्याचं पीठ वापरलेलं आहे. एरवीच्या उपवासासाठी वापरणार असाल तर तुम्ही इथे वऱ्याचे पीठ म्हणजेच भगरीचे पीठ वापरलं ना तरीही चालेल. एक महत्त्वाची गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायची आहे, जेव्हा आपण एकजीव करतो अगदी असं प्रेस करून आपण हे पीठ एकजीव करायचं नाही, हलक्या हाताने फक्त जिन्सा एकजीव करायचे, त्यानेही छान असं बाइंडिंग येणार आहे, वडेसुद्धा छान कुरकुरीत होणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायची आहे, जेव्हा आपण एकजीव करतो अगदी असं प्रेस करून आपल्याला हे पीठ एकजीव करायचे नाही, हलक्या हाताने फक्त जिन्सा एकजीव करायचे. तर हे पहा, मस्त असे वडे तयार होत आहे आणि साबुदाणा सुद्धा आपल्याला अगदी जसा तसा दिसत आहे. जास्त प्रेस केल्यामुळे साबुदाण्याचा आकारही बिघडतो. साबुदाण्याच्या वड्याच्या वरती साबुदाणा व्यवस्थित दिसत नाही. असे मस्त आता वडे तयार करून घेऊया. हे पहा, मस्त असे वडे तयार होत आहे. आपण जे पीठ टाकलेलं आहे ना त्यामुळे छान असं बाइंडिंग सुद्धा या मिश्रणाला आलेलं आहे. संपूर्ण वडे माझे बनवून तयार झाले आहे. तळताना काही महत्त्वाच्या गोष्टी इथे लक्षात ठेवायच्या आहे. साबुदाणा जास्त पाण्यामध्ये न भिजवता कमी पाण्यामध्ये भिजवायचा आहे आणि तळताना सुद्धा मध्यम गॅसवरती अगदी छान असा गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळायचा आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे तळण्यासाठी, उपवासासाठी बनवत आहे. तुम्ही कुठलंही तेल इथे तळण्यासाठी वापरू शकता. मस्त असे आलट पालट करून आपण वडे तळून काढणार आहोत. तर हे पहा, मस्त अशी पहिली बॅच तळून झालेली आहे. आता आपण चटणीची रेसिपी चालू करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: ओलं खोबरं अर्धी वाटी, काकडीचा किस अर्धी वाटी, तीन चार चमचे दही, चवीप्रमाणे मीठ, तीन चार हिरव्या मिरच्या. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे साधारण वाटीभर आणि त्यातच शेंगदाणे, हिरवी मिरची सुद्धा घेतलेली आहे. तीन चार चमचे फ्रेश दही घेतलं आहे. जास्त आंबट घेतलेलं नाही, कारण ही जी चटणी आहे ना जास्त आंबट चांगली लागत नाही. एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, पाणी घालून आपल्याला दळून घ्यायचे. ही चटणी तयार करून घ्यायची. चटणी किती घट्ट व पातळ पाहिजे त्यानुसार त्यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. यामध्ये किसलेल्या काकडीचा किस घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चटणीला फोडणी वगैरे घालत बसायची काही गरज नाही आहे. आपली चटणीही तयार झाली आहे आणि आपले साबुदाणा वडेही सुद्धा तयार झाले आहे. आपले साबुदाणा वडे नरम झाले नाही, कारण बऱ्याचदा साबुदाणा वडा जसा जसा थंड होतो जातो ना तस तसा खूप जास्त तेलकट आणि सॉगी होतो. परंतु वडे बनवून बराच वेळ झालेला आहे, तरीही वडे पहा काय मस्त असे तयार झालेले आहे. मस्त ही चटणी आणि हे साबुदाणा वडे यांचं कॉम्बिनेशन आहे ना अप्रतिम आहे. तर नक्की ह्या महाशिवरात्रीला तुम्ही हे वडे ट्राय करून पहा आणि ही चटणी ट्राय करा.